नमस्कार मंडळी, आता आपण आलो आहोत श्री सद्गुरू जगन्नाथ महाराज देवस्थान भांदेवाडा इथे. इथूनच अवघ्या 300 मीटर अंतरावर जैतूर देवस्थान आहे. येथील पुरातन माहिती आपण ऐकूया श्री जगन्नाथ महाराजांचे लहान भाऊ वसंतरावजी धानोरकर यांच्याकडून. नमस्कार वसंतरावजी, या जैतूर देवस्थानाबद्दल जे पुरातन माहिती आहे ती आपण आपल्या मुखातून आमच्या प्रेक्षकांना द्यावी, मी हे आपणास विनंती करतो.
जगन्नाथ बाबांचे आईवडील स्वर्गीय झोलबा पाटील धानोरकर व आई जिजाई झोलबाजी धानोरकर या दोघांच्या पोटी 6 मुलं आणि 2 मुली होत्या. त्यापैकी जगन्नाथ बाबा हे ज्येष्ठ म्हणजे पहिले पुत्र त्यांना झाले होते. आता राहिले इतर 5 आणि 2 बहिणी. त्यात मी वसंतराव धानोरकर हा 5 नंबरचा मुलगा, म्हणजे त्यांचा 5 नंबरचा बंधू. आता बाबांच्या विषयी जे काही आईवडील बोलत होते आम्ही लहान असताना ते आम्ही ऐकत होतो. ज्या शेतामध्ये आपण आता बसलो आहोत हे आमच्या आईवडिलांचं शेत. आता आईवडिलांचं शेत असल्यामुळे आमचा शेतकरी हा शेती हा आमचा व्यवसाय असल्यामुळे आमचे आईवडील सदैव या शेतामध्ये कामाला यायचे. आता जेव्हा हे बाळ जगन्नाथ छोटा होता तेव्हा तो सुद्धा आपल्या आईवडिलांसोबत या शेतामध्ये यायचा. मग या शेतामध्ये आल्यानंतर त्यांना पहिलेपासून आवड होती बैलाची. मग बालपणी ते काय करायचे, दगडाचे बैल खेळायचे. पहिले दगडाच्या बैलापासून त्यांची सुरुवात झाली, नंतर मग ही मोठे बैलांची म्हणजे खऱ्या बैलांची त्यांना आवडत होते. तर दगडाचे बैल खेळत असताना हे आमच्या बाजूला एक बलकीचं शेत आहे आणि त्या ठिकाणी एक निंबाच्या झाडाखाली हनुमानजीचा एक दगड हनुमानजीच्या स्वरूपात ठेवला होता. आता त्या दगडामध्ये ही वढार लोक जे आपले खलबत्ते बनवायसाठी एक वढार त्या दगडाजवळ गेला, त्याला काही त्या हनुमानजी बिनुमानजीचं काही महत्त्व वाटलं नाही. त्यांनी तो दगड आता डोकं जे आहे ते खलबत्त्यासाठी कापलं. आता गोटे गोळा करत करत त्या शेतामध्ये बलकीच्या दगडाचे बैल गोळा करता करता जगन्नाथ बाबा जे आहे त्या वढाराजवळ गेले आणि त्या वढाराला सांगितलं की हा इथं हनुमानजी आहे, बजरंगबली आहे, तू काही या दगडाला फोडू नको. पण त्यांनी त्या दगडाचं डोकं फोडलं होतं. डोकं फोडल्यामुळे बाबाजी त्यांना त्या हनुमानजीला डोकसं फोड्या मारुती म्हणायचे. आता बाबाजीचं ते खास तिथं आवडतं स्थान होतं. आता लोक विचारायचे, बाबा तुम्ही हे याच ठिकाणी तुम्ही का बसता? तर इथं डुकसं पोळ्या माझा गुरु आहे म्हणे. हनुमानजीला बाबाजी गुरु मानत होते.
मग दगडाचे बैल तिथे गोळा करायचे, एका पिशवीमध्ये भरायचे. आई वडील इकडे शेतात कामामध्ये राहायचे, तर ते दगडाचे बैल घेऊन इथे यायचे. आमच्या इथं बाजूला एक नाला आहे, या नाल्यामध्ये एक छोटीशी एक पाणी साठलेलं खडगं होतं. त्या खडग्यामध्ये जगन्नाथ बाबा काय करायचे, दगडाचे बैल जे आणले गोळा करून ते त्या ठिकाणी त्याला आंघोळ करायचे. आणि आंघोळ करून ते ज्या ठिकाणी आता हे देव जिथे आपण बसलो आहोत या ठिकाणी येऊन या झाडाच्या भोवताल, ज्या झाडाच्या भोवताल ते दगडाचे बैल मांडून इथं खेळत बसायचे. दुपारची वेळ झाली की आई वडील आपले जेवणाच्या निमित्ताने या ठिकाणी येऊन बसायचे आपल्या डबे वगैरे घेऊन. मग जगन्नाथ बाबा यायचे आपले बैल घेऊन तिथं इथं खेळत बसायचे. वडील आई विचारायचे, बुवा तू इतक्या लांबून, बुवा म्हणायचे आई वडील जगन्नाथ बाबाला बुवा म्हणायचे, बुवा म्हणे इतक्या लांबून तू दगडाचे बैल आणते, तिथंच लोकसभा काऊन नाही खेळत म्हणे, तुला माहीत नाही म्हणे बुढ्या म्हणे, देव वडिलाले बुढ्या म्हणायचे. इथं जैतूर देव आहे म्हणे. आता हे जैतूर देव काय भानगडायचे म्हणे, म्हणून त्यांनी आपल्या हाताने आजूबाजूचे दोन दगड उचलले, हे ते दगड हे, आणि इथं आणून हे दोन्ही दगड ठेवले आणि हे बघा म्हणे हे जैतूर देव म्हणे. आता आई वडिलाला काय समजणार, जैतूर देवाचा काही अर्थ समजला नाही, याला जैतूर देव म्हणते म्हणे. हे दगड त्यांनी आपल्या हाताने मांडलेले आहे. आता बाबाजी हे जैतूर देव का आम्हाला कसं समजायचं म्हणे हे. मग तेव्हापासून या ठिकाणी जेव्हा जेव्हा ते शेतात कामाला यायचे आई वडील, त्यांना सापाचं दर्शन व्हायचं. कधी कधी तर दोन तोंडाचा साप, कधी कधी तर ते अजगर, काळा साप, पिवळा साप, मोठे मोठे साप, लहान साप दिसत नाही, मोठे मोठे साप, चांगले पायाच्या पोटरी एवढा साप. मग असे सापाचं दर्शन जसं दिवसेंदिवस त्यांना होय, त्यांचा विश्वास बसत गेला, जगन्नाथ बाबाचा विश्वास बसत गेला त्याच्यावर. मग एकदा काय झालं असं सांगत होते आईवडील आम्हाला, अरे अनेक लोकांना सांगे, आम्हाला तर काय अनेक लोकांना सांगे गावातल्या, की या बांधावर, या मधल्या बांधावरती गवत कापण्यासाठी आईवडील आले, वडील म्हणायचे. तर वडिलासोबत जगन्नाथ बाबा ह्याला बाबाजी गवत कापत होते आणि जगन्नाथ बाबा येऊन इथं बसले या जैतूर देवाजवळ. आबा जगन्नाथ बाबाजीने आमच्या एक भाराभर गवत कापलं आणि जगन्नाथ बुवा चाल म्हणून म्हणायला आले, तर साप एक त्यांच्या अंगाला गुंडाळून होता असं सांगण्यात येते. मग तो अंगावरचा साप पाहिल्यानंतर बाबाजी काय हलायला तयार नाही, बाबाजी दगडाचे बैल खेळण्यातच मग्न होते. मग आमचे बाबाजी गावात गेले, गावातल्या लोकांना बोलावून आणलं, अरे असं असं म्हणे बुवाच्या अंगाला साप गुंडाळून आहे. तर गावातले बरेच 50-50 लोक आले, त्यांनी स्वतः पाहिलं तो साप गुंडाळलेला होता. मग असं करत करत या भांदेवाडा गाववासियांची श्रद्धा एक देवरूप आहे बा, माणूस पागल नाही आहे, देवरूप आहे अशी समज होत गेली. अनेक त्याच्यानंतर गावामध्ये चमत्कार झाले. कॉलरा बिमारी झाली गावात. कॉलरा बिमारी यायच्या अगोदर बाबाजींना संकेत दिले होते, ते काही लोकांनी लक्ष दिलं नाही. कॉलरा बिमारीमध्ये गावातले 22 लोक मरून गेले. तर आता जे अनेक ज्या घटना गावामध्ये घडल्या त्यामुळे गाव आणि गावाच्या भोवतालच्या परिसरांची त्यांच्यावरती श्रद्धा बसली. आणि मग हा जैतूरदेव इथं मांडला. हे शेत आमच्या 3 नंबरच्या भावाच्या हिश्श्याला गेलं होतं, 3 नंबरच्या भावाच्या. मग तो भाऊ आर्थिक परिस्थिती थोडीशी दुबळी असल्यामुळे या शेतामध्ये त्याला सगळं माहीत होतं इथं साप आहे वगैरे वगैरे, पण इथं काही तो डेव्हलपमेंट करू शकत नव्हता आर्थिक परिस्थितीमुळे. कालांतरानं काय झालं, ते शेत त्या भावानी मला देऊन टाकलं. आता मला दिल्यानंतर आता आम्ही सरकारी नोकरीत असल्यामुळे आपल्याजवळ 4 पैसे राहायचे. मग आम्ही इथं जेव्हा मी 2010मध्ये रिटायर्ड होऊन आलो तेव्हा या शेतामध्ये मी कामाला यायचं. कामाला येत असताना मला एवढे सापं दिसले, एवढे सापं की कोणत्याही पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण इथे यांचं हेडक्वार्टर आहे, म्हणजे मुख्यालय या सगळ्या सापांचं. इथून साप चारही दिशेला जाते. तर पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण जाणारी जी लोकं होती ती सांगायची, अरे तुमच्या शेतातून केवढा मोठा साप आला, तुमच्या शेताकडे केवढा मोठा साप गेला. पूर्ण गाववासियांना या गोष्टीची मला जाणीव करून दिली. त्याच्यानंतर मलाही चमत्कार झाले. आणि त्याच्यानंतर मी असं अनुभवलं की काही वेळा आमचे जी माणसं इथं गडी माणसं काम करायची त्यांना सांगितलं, बा तुम्ही थोडंसं मन लावून काम करा, कामचुकारपणा करू नका, खोटं बोलू नका, तुम्ही चुकीचं काम कराल तर म्हणलं जैतूरदेव तुम्हाला दर्शन देईल. <coughs> तर तशा प्रकारच्या अनेक घटना घडत गेल्या. आता वेळोवेळी मला साप दिसायचा म्हणून मी आता मला ठरलं की बा इथं नुसता दगड ठेवलेला आहे जैतूर देवाच्या रूपाने, तर आता इथं काहीतरी छोटं मोठं एक चबुतरा बांधला पाहिजे आपण. हां, आता म्हणून मग मी काय केली माहिती आहे का, स्थापना केली. हा ओटा बांधला आणि या ठिकाणी जैतूरदेव बाबा, जैतूरदेव म्हणजे भगवान शंकराला म्हणत होते, कारण भगवान शंकर हे सापाचं स्वरूप झालं. तर म्हणून या ठिकाणी जैतूर देवाच्या निमित्ताने जैतूर जयदेवा आरती महादेवा आरती आहे, त्या आरतीमध्ये जैतूर देवाचा उल्लेख आलेलाच आहे. मी स्थापना केली. आता स्थापना केल्यानंतर मला इथले चमत्कार, जेव्हा हे बांधकाम सुरू होतं तर त्या मजुरांना मी सांगितलं की माझ्या ज्यांनी धावपळ होत नाही, मी काही येणार नाही, तुमचं हे एक कॉन्टॅक्ट घेऊन टाका, केवढ्यामध्ये आहे तेवढे पैसे देतो, पाणी तुम्हीच टाका, सगळं सामान तुम्ही त्यांना, मला फक्त पैसे सांगा. 3 लाखामध्ये कॉन्ट्रॅक्ट ठरला, 3 लाख मी त्यांना देऊन टाकले, तेच करे. एक दिवस मी ज्या दिवशी आता लेंटरिंग होतं त्या दिवशी मी आलो 11 वाजता. मी म्हणलं मसाला वगैरे चांगला प्रमाणबद्ध भिजवा म्हणलं, नाही तर हे क्रॅक जाईल म्हणलं, हे तुम्ही जर चुकीचं काम कराल तर म्हणलं जैतूरदेव इथून येते म्हणलं या मार्गाने <laughs> तुमच्याकडे. असं म्हणून मी 11 वाजता घरी गेलो.
पुन्हा 5 वाजता चक्कर मारली तर बरोबर 11च्या नंतर 11:30 12 वाजता तो साप आला. त्यात 2 मिस्त्री दारू पिऊन होते दोघं. ते पाहिलं 11 वाजता त्यांचं रूप, मी काही बरोबर नाही म्हणले, हे आधी यायला काही झटका आहेत म्हणलं. बरोबर साप आला इथे गव्हारणाक आणि इथं मस्त फणी करून त्याचा मसाला बनवे गिट्टीचा, हे इथं इथं मसाला बनवे. मग जेव्हा 5 वाजता मी आलो घरून तेव्हा ते 7-8 जण मला सांगायला लागले, आजी तुम्ही म्हणले तसंच झालं म्हणे, जैतूरदेव आला होता म्हणे, इथूनच आला म्हणे. त्यानंतर एक माझ्याकडे एक नोकर होता, तो काय करायचा, इथे येऊन चुकीचे कामं करायचा शेतात येऊन. त्याला मी बऱ्याच वेळा समजून सांगितलं की अरे हे देवाचं स्थळ आहे, इथं फालतू चुकीचे कामं करू नको म्हटलं. त्याच्या पाठीमागे एवढा साप धावायचा, परेशान झाला, परेशान, दोघे नवरा बायको परेशान झाले. एक दिवस त्यानं स्वयंपाक ठेवला तिथं, इथंच ठेवला होता. मी म्हटलं काहून का म्हटलं तर नाही, माझ्या पाठीमागं सापच खूप लागला. <laughs> तात्पर्य सांगायचं म्हणजे त्याच्यानंतर एकदा आमचा मुलगा आला, त्याला मी सांगितलं अरे इथं बाबाचं जैतूर देव आहे, लहानपणी असं असं असं, तो विश्वास ठेवे नाही. इथं कुठलं साप आहे म्हणे, इथं म्हणे साप नाही काही नाही म्हणे, तो विश्वास नाही ठेवे, माझा ऐकच नाही तो. मग मी म्हणलं जगन्नाथ बाबाजीला, आजी तुमचा जैतूरदेव एक दिवस याला दाखवा म्हणलं, कारण हा त्याच्यावर विश्वास नाही ठेवणार. म्हणून इथं त्याची आई निंदत होती, बाया होत्या निंदाले, हे निंदत होती. त्याला काहीतरी काम पडलं म्हणून तो आईकडे आला. जा म्हणलं आईकडे. आईची भेट घेऊन निघला. इथं मोठं मोठं गवत होतं, हिवाळ्याचे दिवस होय, तर त्याच्या दोन्ही पायातून गव्हारनाक, आणि जेव्हा उडी मारली का नाही त्याने जोरात, तर काय त्यानं काय काहून उडी मारली रे म्हण, मी होतो तिथं ना, काहून उडी मारली रे म्हणलं, मोठा साप आहे बापा म्हणे इथं म्हणे. तात्पर्य सांगायचं म्हणजे इथे एवढे साप आहे, आत्ता आहे. आता इथे त्या दिवशी मी JCB लावली मागच्या वर्षी, हे झाडं जे आहे म्हणलं सगळे झाडं काढून टाक म्हणलं JCB ना, ती जागा मोकळी कर म्हणलं. तो JCBवाला आला, देवाच्या पाया नाही पडला काही नाही, डायरेक्ट JCB घेऊन कामाला लागला. म्हणलं आधी पाया पडून नंतर जा म्हटलं, ऐकलं नाही त्यांना. तर जसा पहिलाच मारला ते बोर काढासाठी, तर आतूनच 2 तुकडे होऊन बाहेर आला. <laughs> पुन्हा त्यांनी डबल काही JCB लावलं, ते अजूनही झाडं तसेच पडलेले आहे. तर जैतूरदेव म्हणजे भावाजी त्याला जैतूर देवाला सापाला जैतूरदेव म्हणत. ते इथे आत्ता मला एकट्याची हिंमत नाही होत. आता परवा काय झालं, ते आम्ही झाडं तोडले, साफसफाई केली, आतमध्ये होता साप, मोठा साप होता गव्हारणा. हे आमच्या माणसाला म्हणलं आले ते पेटवताना, कारण ते ठिकाण आहे म्हणलं राहायचं, तू म्हणलं भावीच्या पाया पडलं मग डबीची काडी लाव म्हणलं. यानं काय केलं, डायरेक्ट डबीची काडी लावून दिली, तो भडका झाला मोठा. आज सापाला बाहेर निघायला चान्सच नाही राहिला, अख्खा अख्खा भाजून तो तिथंच झोपून राहिला. मग मला आला सांगायला, आबाजी म्हणे मोठा साप जळला म्हणे त्या ढिगाखाली, असं झालं तसं झालं. तात्पर्य सांगायचं म्हणजे असं, की इथे आहे ना खूप साप आहे, सापाचं म्हणजे फार स्थळ आहे. हो, म्हणून मी एकटा माझी काही हिंमत होत नाही इकडे तिकडे, इथून ते एकट्याने तिकडे जायची माझी. इथं मोठे मोठे बीळ आहे आतमध्ये, त्या बांधाला मोठे मोठे बीळ आहे. एकदा काय झालं की 4 वाजताची वेळ होती, मी त्यावेळेला वणीला राहत होतो, इथं नव्हतो राहत. सुट्टीवर आलो रविवारच्या दिवशी. आमचे एक भक्त, बाबाचे भक्त आहे नातू म्हणून, त्याला म्हणलं नातू आपण तुरीच्या शेंगा तोडू म्हणलं. दोघं आम्ही मिळून आलो होतो दर्शनाला भांदेवाडले. तुरीच्या शेंगा तोडायला आलो, तिथं 4 वाजताची वेळ होती बरोबर. त्या वरीमध्ये तो तुरीच्या शेंगा तोडे, मी या वरीमध्ये तोडलो. मी नातूला सांगितलं, नातू 4ची वेळ आहे, सापा आता इथून बाहेर पडण्याची वेळ आहे म्हणलं. 4 वाजता चारही दिशेला सापं जाते म्हणलं, आणि पुन्हा सकाळी 10-11 वाजेपर्यंत वापस येते. तर तुम्ही थोडं शेंगा तोडताना जरा समोर पाहत शेंगा तोडा म्हणलं. आम्ही दोघं शेंगा तोडता तोडता मला जोरात त्या बांधापासूनच मला फुस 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 मोठा आवाज आला. नातू कहून का फुस फुस आवाज येत आहे, बरं म्हणलं थोडं पाहून घ्या म्हणलं. आबा असं म्हणत नाही तर तेवढ्यात त्याच्याजवळच आला, नातूच्या वरीनं आला. तर नातूनं असा केला, तो गुंडाळी मारला, अशी फणी काढला नातूकडे. नातू नाही का आपले आहे तिथं, चिकटे नातू नाही का. तर तात्पर्य सांगायचं म्हणजे आम्हाला अनेक अनुभव आले, त्या अनुभवातून आम्ही हे आम्हाला ते माहीत झालं, म्हणून आम्ही आता या स्थळाला जैतूरदेव म्हणून मी स्थापना केली. आता या बाबांच्या <coughs> गुरुस्थानाकडे अनेक लोक जातात <coughs> डोकसपोड्याकडे. तर हे बाबांचं वडिलोपार्जित शेत आहे बा, इथे काहीतरी बाबांचं स्थळ बालपणचं आहे बा म्हणून माहीत व्हावं म्हणून ते बोर्ड लावलं. आता आमचे सगळे लोक मरून राहिले, आता माझाही मरण्याचा नंबर जवळ आला, मग पुन्हा उद्या सांगणारे माणसं शिल्लक नाही राहणार ना. म्हणून एक काहीतरी इतिहास म्हणून लिहून ठेवा म्हणून मी या डोकसपोड्याचा इतिहास, हा इतिहास, कारण जुने माणसं सगळे मरून गेले आणि आता येणाऱ्या नवीन पिढ्यांना काही माहीत नाही राहणार, म्हणून हे पुस्तक रूपाने मी त्या योगीराज पुस्तकात जैतूरदेव आणि डोकसपोड्या या दोघांचं वेगवेगळं लिहिलं. तर ते डोकसपोड्याचं शेत आहे ते बलकीच आहे आणि आमचं हे 1150 एकर शेत आमचं आहे. तर जेव्हापासून मी घेतलं तर इथलं उत्पन्न वाढलं. पहिले आमचा भाऊ 5 क्विंटल कापूस नाही पिकवे एवढ्या शेतामध्ये, मी 35 क्विंटल कापूस पिकवतो याच शेतामध्ये. आणि आता इथं खरं सांगायचं म्हणजे आता मी माझ्या डोक्यात होतं पण बाबाजीला मान्य नव्हतं. मी ही वरची जी 3-4 एकर जागा पाडून आहे ना, इथं मी आनंद सागर काढणार होतो. शेगावला कसं आनंद सागर आहे, इथं मोठा एक सागर झाड आहे ना तिथं, ते ताडीचं झाड आहे, तिथं मी मोठा एक 3 लाखाचा तलाव काढला, पाणी आहे आता.
आणि मोठे मोठे दगडं काढले, हे सगळे दगड, हे दगडच आहेत सगळे. आणि तिथं म्हणलं आता इथून एखादं ब्रिज पूल बनवतो आणि तिथलं मस्त झाडीमय वातावरण करून हे पूर्ण नाला खांदून टाकतो, इथपर्यंत इकडे बांध टाकतो मोठा, आणि पायाने चालवायची बोट नाही का, पायाने चालवायची. आणि एक म्हणलं इथं वॉचमन ठेवून देतो कुटुंब, आणि देवाकडे येणारे हजारो लोक ॲटोमॅटिक दर्शनाला येतील आणि नावेनं फिरतील म्हणलं. अशा प्रकारचा मी मोठा प्रोजेक्ट घेतला जवळपास 25-30 लाखाचा. पण जगन्नाथ बाबाजीला मान्य नव्हतं ते. जगन्नाथ बाबाजी म्हणले तर तुझं प्रायव्हेट शेती झाली, तू हेच करत राहशील तर माझे कामं केव्हा करशील? माझ्या कामाकडे लक्ष नाही, तरी मी कुठं जाणे नाही येणे नाही, मी कायम म्हणजे बाबाजीच्या कामात राहतो ना. तर बाबाजीनं माझा तो प्रोजेक्ट कॅन्सल करून टाकला, होऊच दिला नाही. जेव्हा माझी ताकद होती ना, मी जेव्हा 10ला रिटायर झालो ना, माझ्यात ताकद होती तेव्हा मी स्वतः शेतामध्ये येऊन काम करो. पण नंतर नंतर काय, मला सोबतीला एकही माणूस नाही ठेवला, पोरगा नाही, कोणी नाही, कोणी नाही. मी एकटा काय करू, 2 टाईम जेवायचं मंदिरावर जाऊन. तर म्हणून बाबाजीने तो माझ्याकडून काढून टाकला. आता बाबाजीला काय करायचं आहे शेताचं, हे 11.5 एकर शेत आहे रोडला लागून. आता हे पुढची पिढी काय, म्हणून मी हे स्थापना करून ठेवून दिली. म्हणजे कमीत कमी आम्ही मेल्यानंतर समोरच्या पिढ्याला समजेल का इथं जगन्नाथ बाबा खेळत होते, राहत होते. पुस्तकात लिहून ठेवलं, हे स्थापना केली. आता पुढची दिशा काय आहे, कशी आहे, देवाचं देवाला माहिती. मग याचं शेड केलं मी हे उभं, आणि बाबाजीला बसवून ठेवून दिली. ते हे उचलणी जागा आहे ना, तर पाण्याबिण्याचं, पाण्याचं आमची खजाना असल्यामुळे पाणी लागत नाही इथं. 4-5 बोर मारले, पाणी नाही लागत. नाही तर हे शेती म्हणजे एक नंबर शेती होते, कारण निसर्गाची देण आहे, नाला आहे, डॅम तयार करता येते, पाणी भिंत बांधून मस्त गव्हर्नमेंटकडून डॅम बांधून तिथं पाणी बिणी बढियापैकी झाडं झुडं लावायचं असं माझ्या डोक्यात होतं. पण ते आता काही शक्य नाही, ते सगळं आता पुढच्या लोकांच्या कोणाच्या नशिबात आहे, सगळं आपणच करून कसं बाबा.
धन्यवाद वसंतरावजी, आपण या जैतूर देवस्थानाबद्दल आमच्या प्रेक्षकांना जी पुरेपूर माहिती दिली त्याबद्दल मी व माझे सहकारीगण आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.